दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री क्षेत्र नांदूर शिंगोटे ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. श्री रेणुकामाता मंदिरापासून संपूर्ण गावातून रथाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. रथामध्ये पालखी ठेवून रथ हा त्र्यंबकेश्वरकडे मार्गस्थ झाले. नांदूर शिंगोटे ते त्र्यंबकेश्वर दिंडी रथासाठी शेतकरी भाऊसाहेब शेळके यांनी नुकत्याच घेतलेल्या 1,80,000 रुपयांच्या बैल जोडीने या रथाची शोभा वाढवली. या रथाचे सारथी म्हणून भाऊसाहेब शेळके हे स्वतः त्र्यंबकेश्वरकडे रवाना झाले. टाळ मृदुंगाच्या जयघोषात दिंडीमध्ये महिला व पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. संपूर्ण गावातून रथाची मिरवणूक काढून ही दिंडी सिन्नरकडे मार्गस्थ झाली. दिंडीमध्ये 50 ते 60 वारकरी मंडळी असून ही दिंडी सिन्नर येथे मुक्काम करून त्यानंतर त्र्यंबकेश्वरकडे मार्गस्थ होणार आहे. नांदूर शिंगोटे हे गाव मध्यवर्ती नाशिक पुणे महामार्गावर असल्याने त्र्यंबकेश्वरकडे जाणाऱ्या दिंड्या या गुरुवारपासूनच नांदूर शिंगोटे गावातूनच जात असल्याने संपूर्ण गावाला भक्तिमय स्वरूप प्राप्त झाले. गुरुवारपासून संपूर्ण ठिकाणी टाळ मृदुंगाचा आवाज तसेच अभंगांचा आवाज दुमदुमत असून सर्वत्र रथ व वारकरी अशा प्रकारची चित्र सध्या नांदूर शिंगोटे परिसरात पाहायला मिळत आहे. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.